तर बघून घ्या मित्रांनो, हे बोरवेल आहे एक नंबरचा. आणि त्याच्या जस्ट बाजूला हे असं एक खड्डा मारलेला आहे आणि त्याच्यात एक पाईप टाकून खाली दगडी वगैरे टाकून त्याच्यात त्याच्यात पाणी साठा केलेला आहे मी. तर याच्यामध्ये कसा आता पावसाळी पूर्ण पाणी जमिनीत जाते, ते पाणी त्याच ठिकाणी थांबलेलं असते. तर आपल्याला मग उन्हाळ्याच्या टायमाला पाण्याची कमी पडत नाही आणि पाणी आपल्याला कंटिन्यू बाराही महिने भेटत राहते. असंच एक दुसरा पण एक बनवलेला आहे, ते बी तुम्हाला दाखवतो. बोरवेल दुसरा बोरवेल आहे, तिथं पण तुम्हाला दाखवतो. तर दोन मिनटं. तर बघा मित्रांनो, हा आमचा दुसरा बोरवेल आहे. तर याच्यामध्ये काय केले माहिती आहे का, मी खालच्या साईडला छोटे छोटे छिद्र केले आहेत, कारण की बोरवेलमध्ये पाणी जाण्यासाठी. तर आता कसं एवढा हे वीस बाय वीसचा गड्डा मारलेला आहे मी. तर याच्यामध्ये काय होते की पावसाळ्यात पाणी पडतं तर तो त्याच्यात जाते बोरवेलमध्ये. पूर्ण बारा महिने आपल्याला पाणी भेटते. आणि खाली पूर्ण दगडी टाकलेली आहेत बरं का, मोठे बारीक समजेस, कारण की फिल्टर होण्यासाठी पाणी, स्वच्छ पाणी जमिनीमध्ये गेले पाहिजेत किंवा कचरा वगैरे असेल तो आतमध्ये गेला नाही पाहिजेत म्हणून. असंच आम्ही त्या साईडला पण केलेलं आहे तिकडं. तर हा आमचा पाण्याचा हे आहे सासा साठा. तर आम्ही असेच दोन ठिकाणी केलेलं आहे. तर दोन्ही बोरवेलच्या मधात ते तिथं पण आहे एक आणि ते समोरचा, त्याच्या पुढं आमचा दुसरा बोरवेल आहे. तर मित्रांनो, आम्ही असे पाण्याचं हे केलेलं आहे. तर तुम्हाला असे केल्याने बाराही महिने पाणी भेटू शकते तुम्हाला. धन्यवाद.